श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. पुढील जन्मात आपल्याला जर खडतर प्रारब्ध भोगायचं नसेल तर आपल्यासोबत चांगले वागणाऱ्या व्यक्तींसोबत आपल्याला नेहमी चांगलेच वागता आले पाहिजे. कारण आपण मागील जन्मात केलेल्या काही चुकांमुळे, पापांमुळे कधीकधी आपल्या आयुष्यात खूप मोठे दुःख येतात, खूप मोठे संकट ओढावत असतात. मागच्या जन्मात आपण किती चुकलेलो असतो, किती चुकीच्या गोष्टी केलेल्या असतात, किती पापं केलेली असतात, हे सर्व आपल्याला माहीत नसतं, आठवतही नसतं. परंतु त्या भगवंतास सगळे माहीत असते, तो सगळे जाणत असतो. त्यामुळे असे काही आयुष्यात घडल्यानंतर त्यासाठी परमात्म्याला दोष देऊ नका, त्याला जाब विचारू नका. असे माझ्यासोबतच का घडले असा प्रश्न त्याला विचारू नका, कारण हे सर्व तो घडवून आणत नसतो. आपल्या आयुष्यात असे जे काही घडते ते आपण पूर्वजन्मात केलेल्या काही चुकांमुळे घडत असते, हे लक्षात असू द्या. ते आपले प्रारब्ध असते, ते आपल्याला या जन्मात भोगावेच लागते. त्यामुळे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या आयुष्यात अशा येणाऱ्या संकटांसाठी, दुःखांसाठी परमेश्वराला दोष देऊ नका, त्याला प्रश्न विचारू नका. जेव्हा आपण असे करतो तेव्हा फार मोठे पाप आपल्या आयुष्यात ओढावून घेत असतो. आपल्या आयुष्यात आधीच आपल्याजवळ पुण्याचा साठा फार कमी असतो, त्यात आपण अशी एखादी चूक करतो आणि त्यामुळेच त्या गोष्टीचा, त्या दुःखाचा, त्या संकटांचा त्रास आपल्याला अधिक होतो. त्या भगवंताला कधीच आनंद होत नसतो तुम्हाला एखाद्या दुःखात पाहून अथवा एखाद्या संकटात पाहून. त्याची तशी मुळात इच्छाच नसते. त्यामुळे तुमचा जर परमेश्वरावर मनोमन विश्वास असेल, मी त्याचा तो माझा अशी पूर्ण खात्री असेल, तर तो नक्कीच अशा दुःखाच्या वेळी, संकटाच्या प्रसंगी संपूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीशी उभा राहतो आणि तुम्हाला पूर्ण मदत करतो या सर्वातून बाहेर काढण्यासाठी. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.